पश्चिम बंगालच्या दक्षिण 24 परगणा जिल्ह्यात राहणारा हा माणूस काही दिवसांपूर्वी आपल्या 15 साथीदारांसह बंगालच्या उपसागरात हल्दियाजवळ मासे पकडण्यासाठी गेला होता. तेव्हा अचानक समुद्राचा मूड बदलला. जोरात वादळ उठलं, लाटा बेफाम झाल्या आणि पाहता पाहता ट्रॉलर उलटलं. सर्वजण समुद्राच्या लाटांमध्ये वाहून गेले. रवींद्रनाथही त्या लाटांमध्ये भरपूर लांबपर्यंत वाहून गेला. पण तो घाबरला नव्हता. मच्छीमार असल्याने पाणी त्याचा शत्रू नव्हता, तर साथी होता. त्याने हार मानली नाही. तो पोहत राहिला, पोहत राहिला. वर फक्त आकाश आणि खाली अथांग पाणी. तास निघून गेले, दिवस सरले. 5 दिवस रवींद्रनाथ समुद्रात एकटा पोहत राहिला. ना खाणं ना पिण्याचं पाणी, फक्त जगण्याचा हट्ट. जेव्हा पाऊस पडायचा तेव्हा तो पावसाचं पाणी पिऊन स्वतःला जिवंत ठेवायचा. प्रत्येक क्षणी मृत्यू जवळ होता, पण त्याची हिंमत त्याच्यापेक्षा जास्त मजबूत होती. पाचव्या दिवशी सुमारे 600 किलोमीटर दूर बांगलादेशाच्या कुतुबदिया बेटाजवळ MV Jawad नावाचं जहाज जात होतं. जहाजाच्या कॅप्टनने दूरवर समुद्रात काहीतरी हलताना पाहिलं. नीट पाहिलं तर तो कोणीतरी माणूस पोहत होता. कॅप्टनने तात्काळ लाईफ जॅकेट फेकलं, पण ते रवींद्रनाथपर्यंत पोहोचलं नाही. तरीही कॅप्टन थांबले नाहीत. त्यांनी सीमा, धर्म, जातीच्या सर्व रेषा विसरून फक्त एकच गोष्ट पाहिली, ती म्हणजे माणूस. काही अंतरावर रवींद्रनाथ पुन्हा दिसला आणि यावेळी कॅप्टनने जहाज वळवलं. लाईफ जॅकेट पुन्हा फेकलं आणि यावेळी रवींद्रनाथने ते पकडलं. क्रेनने त्याला वर खेचलं गेलं. थकलेला, अर्धमेला, पण जिवंत. जेव्हा तो जहाजावर चढला तेव्हा संपूर्ण जहाजावरील खलाशी आनंदाने ओरडले. त्यांनी फक्त एक माणूस पाहिला नाही, तर माणुसकीला जिवंत पाहिलं. त्या क्षणाचा व्हिडिओ जहाजावरील एका खलाशाने रेकॉर्ड केला आणि तो देखावा आजही पाहणाऱ्याच्या मनाला हलवून ठेवतो. धन्यवाद त्या जहाजावरील प्रत्येक खलाशाला. तुम्ही फक्त एक जीव वाचवला नाही, तर तुम्ही आम्हाला आठवण करून दिली की माणुसकी अजूनही जिवंत आहे. कधीकधी एका माणसाचा हट्ट आणि दुसऱ्या माणसाची करुणा संपूर्ण जगाला अधिक चांगलं बनवू शकते. जहाजावर घेतल्यानंतर रवींद्रनाथची विशेष काळजी घेण्यात आली. चहाचा कप हातात घेतलेला रवींद्रनाथचा फोटो सोशल मीडियावर खूप व्हायरल झाला. या नवीन मिळालेल्या आयुष्याबद्दल त्यांनी जहाजावरील प्रत्येक खलाशाचे आणि देवाचे मनापासून आभार मानले.